दोन तीन विलेपनार्थे श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धं विलेपनां सुरश्रेष्ठ चन्दनं हरिद्राकुङ्कुमं गन्धनं सर्वसौभाग्यवञ्जनं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नोपशान्तये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते। देवदेवी।
कृतज्ञता धर्म रक्षा पुरस्कार 2025 देऊन आपला सन्मान करीत आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
इथे या की. अहो, या तर पुढं. निगम पुढे या.
अखिल भारतीय हिंदू महासभेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अधिवक्ता दत्ताजी सनसकुट असतील, त्यांनी कृपा साहेब.
ते पण घ्या. हॅलो, जरा एक मिनिट इकडं.
या शनेश्वर महाराजांचं जे आपलं हे स्थळ आहे ते अतिशय पवित्र आणि चांगलं आहे. इथं आलेल्या सगळ्या भक्तांची मनोकामना पूर्ण होते.
तीप्रमाणे आपण भाविकांना पण परत आपण रिटर्न काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या सद्गुरूंच्या कृपेने इथं मी उभा आहे, ज्यांचं वर्णन कोणीच करू शकत नाही, चारी वेद नाही, सात शास्त्र नाही, 18 पुराण नाही, संतांचं वर्णन कुणीही करू शकलं नाही. संत हा संतच असतो आणि महाराष्ट्राला हे संतांची भूमी म्हणली जाते. त्या उक्तीप्रमाणे ज्यांच्या कृपाशीर्वादाने मी उभा आहे, परमपूज्य त्यागेश्वर महाराज यांना मी प्रथम वंदन करतो. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसुत, मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा आणि असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा हा माझा शनिदेव, माझा आराध्य देव, त्यांना दंडवत नमस्कार करतो. आणि आज आपण पारायणाच्या माध्यमातून जे 1850 लोक इथं पारायणाला बसले होते, 2017ला मी पारायण घेतला त्या
महत्वाची गोष्ट म्हणजे माझा सत्कार मात्र का केला मला माहित नाहीये, कारण एवढं सगळं कार्य महाराजांनी अल्पावधीमध्ये केलेलं आहे. धारेश्वर मठ तर कधी रामायण पूर्व काळापासूनच आहे आणि त्याचा एक ते पहिल्या रेगोट्या ओढायचं काम मी करत आहे, पण ह्यांनी मात्र नवीन इथं निर्माण केलेलं आहे आणि नवीन निर्माण केलेल्या या साम्राज्यामध्ये आज मोठमोठ्या लोकांचा आदर, गौरव, सत्कार करण्याचं जे कार्य त्यांनी केलेलं आहे ते निश्चितच वाखाणण्यासारखं अशा प्रकारचं आहे. निश्चितपणे अंधश्रद्धा निर्मूलनाचं कार्य असू दे, जटा निर्मूलनाचं कार्य असू दे, आंतरजातीय विवाह वगैरे जे काही आमच्या सन्मानपत्रामध्ये लिहिलेलं आहे, या प्रत्येक कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचा धार्मिक ताणतणाव न येता, परवाच एका हिंदू मुलाने मुस्लिम मुलीबरोबर लग्न केलं. मी त्या मुलीच्या आई वडिलांना समजून सांगून भारतात आपण सगळे राहतो म्हटल्यावर याही विवाहाला ती मान्यता दिली पाहिजे. आमच्या कितीतरी मुस्लिम मुली मुस्लिमांकडे गेलेल्या आहेत, तिथे कोणी तक्रार केली नाही. आता आली तुमची एक मुलगी तर तुम्ही आणि आम्ही आनंदाने राहू. खऱ्या अर्थाने या देशात असलेल्या सर्व धर्म पंथ संप्रदायाच्या लोकांनी चांगल्या पद्धतीने राहिलं पाहिजे. आज भारतातला मुसलमान जरी म्हटला मी दुसऱ्या देशात जातो तरी त्याला तिथं कुणी आश्रय देणार नाही, त्याला भारतातच राहावं लागणार आहे. आणि म्हणून भारतीय मुसलमानांनी उगीच कुठला तरी हिरवा झेंडा हातात घेऊन काही प्रयत्न करू नयेत. याच तिरंगी झेंड्याचा
फलटण विधानसभा मतदारसंघाचा आमदार ही आपल्या सर्वांच्या असं लाडकं नेतृत्व सचिन पाटील या ठिकाणी निवडून आलेले आहेत. महाराजांनी पाण्याच्या विषयावर मागणी केली होती आणि गेले 6 महिने झाले सगळा पैसे लाडक्या बहिणीलाच गेलेले आहेत, पैसे सरकारकडे शिल्लक नाही. बरोबर आहे ना? लाडक्या बहिणीचे पैसे देऊन काय पैसे काय आता काय शिल्लक अजून 4-6 महिने मिळत नाही. सरकार झिरो बजेटमधनं लवकरच बाहेर येईल. जुलै ऑगस्टमध्ये राज्याच्या विकासाचा गाडा पुन्हा वेगाने चालू होईल. नंदगिरी महाराजांना मी इथं जाणीवपूर्वक सांगू शकतो, आमदार मोदयांनी ज्या शब्द या ठिकाणी दिलेला आहे तोच माझा शब्द आहे. आणि तुमचं पाणीच काय तर बांधकामाला लागणाऱ्या आराखड्याला सुद्धा लागणारे सर्व मदत आपण त्या ठिकाणी पूर्ण ताकदीने करणार आहोत.